नमस्ते, मी विद्या जितेंद्र तोरणे, राहणार श्रीरामपूर. आम्ही खास संदीप hotel ला नॉनव्हेज खाण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही इथे नेहमी फॅमिलीसोबत येत असतो आणि इथलचं जेवण अत्यंत उत्कृष्ट, चांगल्या चवीचं आणि विशेष म्हणजे चांगल्या प्रतीचं ते बनवतात. त्यामुळं आम्ही कायम आमच्या फॅमिलीसोबत इथे येत असतो. आणि त्यांची खासियत म्हणजे खरडा चिकन. आम्हाला खरडा चिकन मटन आम्ही नेहमी ही थाळी घेत असतो त्यांच्याकडून. आत्ता आम्ही नॉनव्हेज खाण्यासाठी आलेलो आहे आणि नॉनव्हेजची चव एकदम उत्कृष्ट आहे. तसंच व्हेज पण आम्ही इथे घेतो, व्हेजची पण चव छान आहे. मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी इथे या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी हॉटेल संदीप तुम्ही फॅमिलीसकट इथे येऊ शकता आणि ह्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. हे खूप उत्कृष्ट दर्जाचं आहे आणि विशेष करून ह्या जेवणाने असं पोटाला काही त्रास होत नाही. म्हणजे घरगुती जसं आपण जेवण हे करतो, घरात बनवतो, त्याच पद्धतीने इथं बनवलं जातं. त्यामुळे आम्हाला सर्वांना हे खूप आवडतं आणि आमचं हे फेवरेट hotel आहे.
नमस्कार, मी वैभव पठारे, राहणार पात्रे खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मी इथे श्रीरामपूरला ऑफिसला देऊ कामाला असल्यामुळे संदीप hotel ला कायम आमचं येणे जाणे आहे. इथली कंदुरी मटन चिकन खूप चांगल्या प्रकारे आहे. जेवणाची चव एकदम चांगली व घरगुती आहे. इथली फॅमिलीची चांगली सोय आहे. आम्ही तर कायम फॅमिली घेऊन येतो. एकदम घरच्यासारखं जेवण आहे इथं. तुम्हीसुद्धा या एकदा आणि जेवणाचा आस्वाद घ्या.
नमस्कार, आम्ही बेलापूर इथून आलो आहोत. हॉटेल संदीप इथे इथली क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. आणि इथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे गार्डन वगैरे, त्याच्यामुळे हे hotel एक नंबर आहे. हॉटेल संदीप बेलापूर. आम्ही विथ फॅमिली आलो होतो, तर आम्ही इथली स्पेशल अशी ही chicken biryani ऑर्डर केली होती. इथली क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर. तुम्हीसुद्धा अवश्य एक वेळेस या hotel ला नक्की भेट द्या. हॉटेल संदीप.
नमस्कार, मी जितेंद्र तोरणे, राहणार पडेगाव, तालुका श्रीरामपूर. हॉटेल संदीप हे आमच्या पंचक्रोशीमधील एक नावाजलेलं असं नाव आहे. हॉटेल संदीपचे मालक संदीप शेठ साळवे हे आमच्या परिसरातीलच एक युवक आहेत आणि ह्या युवकांनी हा जो व्यवसाय निवडलेला आहे, या व्यवसायामध्ये त्यांनी प्रामाणिकपणाने आणि सचोटीने एवढे कष्ट घेतलेले आहे. त्याचं फलरूप म्हणजे ह्या hotel चं वाढलेलं स्वरूप. ह्या hotel मध्ये आम्ही कायम येथे येत असतो आणि इथे मनमुराद जेवणाचा म्हणजे नॉनव्हेज जेवणाचा आनंद लुटत असतो. सुंदर अशा प्रतीचं आपल्याला सुरुवातीला फक्त जत्रा वगैरे असले तरच आपल्याला कंदुरी मटण भेटायचं, परंतु हॉटेल संदीपमध्ये वर्षातले 12ही महिने आपल्याला कंदुरी मटण मिळत असते. अतिशय उत्तम अशी चव या जेवणाची आहे. त्यामुळे आम्ही महिन्यातून 3-4 वेळेस या hotel ला नक्कीच भेट देतो. धन्यवाद.